नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपाने आता मीराचा अपमान करायला सुरुवात केलेली असते. मीरा मात्र निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस निरूपा ढवळीकरला म्हणू लागते, आता ढवळीकर साहेब तुम्हाला काय सांगू, तुम्ही म्हणताय तसं काहीही नाही आहे. या आमच्या या मीराने येताने काय बी आणलं नाही. तिच्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ना ते बी आम्हीच घातलं आहे. कपडे लत्ते काय बी असू द्या, ते समजा आमच्या घरातनंच आहे तिला, तिच्या घराकडनं काय बी येत नाही आहे. आता सुधाकर भाऊ मात्र रागानेच निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मी काय खोटं बोलायले, जे खरं आहे तेच सांगायले ना. हिचा बाप यांच्या ट्रेनखाली आला आणि म्हणून तर हिचं फावलं आणि मग हिचं लग्न आमच्या घरात झालं, नाहीतर ही एवढी गरीब आहे ना, या घरात यायचं स्वप्नसुद्धा बघायला मिळालं नसतं. आणि हिचे ते आई, ते भाऊ आणि ती बहीण, त्यांचं फुलांचं दुकान आहे दत्त मंदिराबाहेर, फुलं विकत असतात, नेहमी तेच काम असतं. दोन वेळेचं जेवायचं सुद्धा मुश्किल आहे त्यांच्या घरात. मीराला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा गप्प बैस, काय बोलायली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी काय खोटं बोलते का? हिचा बाप जर जिवंत असता तर ही काय आपल्या घरात आली असती का? तिच्या बापाला शक्य तरी होतं का एवढ्या मोठ्या घरात हिचं लग्न करून द्यायचं? नाही, कारण हिचा दरिद्री पायगुण आहे ना. आता मीरा मात्र निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे आजी आता मीराच्या आईला आणि मधूला म्हणत असते, मीराचा पायगुण एक नंबर भारी, खरंच ज्या घरात जाईन ना त्या घरात सुख समृद्धी घेऊनच येते आणि आमच्या घरात तिने सत्याच्या आयुष्यात सुख आणलंय, त्यामुळे दोघांचा संसार असाच सुखाचा हो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू जगात भारी एक नंबर. त्याच वेळेस आता लगेच मधू म्हणू लागते, अरे बापरे एवढं कौतुक की प्रेम म्हणायचं याला. आता सत्या लाजू लागतो. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, अगं बाई पोरकं लाजलं की प्रेमाच्याबद्दल बोलतात. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, तुम्ही हसा आत्ता मला हसायचं असेल तर, पण मी जे बोलायलोय ना ते खरंच आहे, धूमकेतू जगात भारी. आता मात्र सगळ्याजणी सत्यावरती हसत असतात. त्याच वेळेस इकडे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आता एक शब्द बी बोलू नका, आता बाद झालं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोलणार हो मी, अहो मी काही चुकीचं बोलतच नाही, जे काही बोलते ना ते अगदी बरोबर आहे. आता तिचा बाप तुमच्या ट्रेनखाली आला आणि मग तुम्हाला मन खात राहिलं, तुम्ही लगेच हिला सून म्हणून करून घेऊन आलात, हे खरं आहे ना? आता त्यावेळेस MD साहेब तर हेच होते ना तुमच्यावरती, मग तसंही त्यांना सगळं माहितीच आहे की नाही, हिचा बाप कसा ट्रेन खाली आला, मग कसं हिचं लग्न झालं, हे सगळं त्यांना माहिती आहे. मग यात खोटं काय आहे? आणि तुम्हाला सांगते, सणासुदीला या असल्या गरीब लोकांच्या घरातनं आमच्या घरात काय बी येत नाही. लग्नाच्या वेळेसही रिकाम्या हाती आमच्या घरात आली दरिद्री घेऊन, दरिद्री पायगुणी तिचा. आणि आता आता सणसूद असल्यानंतर सोनं नाणं तर कधीच येत नाही, फक्त दुकानातले फुलं आमच्या घरात येतात आणि गोडाचं म्हणून काय पाठवतात तुम्हाला माहिती? खोबऱ्याच्या वाट्या आणि 4-5 केळं, ते पण प्रसादातली असतात. मीराला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आता अति होतोय, बास कर, ही सगळं बोलायची ही वेळ नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही मला का थांबवतायत? मी जे काही बोलते ते अगदी खरं खरं आहे. हेच असं घडलंय ना, ही हिचा बाप गेला म्हणून आपल्या घरात आली ना, आणि काय घेऊन आली? रिकाम्या हातीच आली ना, काहीच आणलं नाही ना, कशी आणणार? एवढी गरीब आहे ना ती, कसं काय आणता येणार तिला? नाहीच आणू शकत. सणासुदीला कपडे लत्ते दागिने जे काही असतं ना ते आपल्याच घरातलं. मस्त पोटभर जेवण करते आणि रूममध्ये जाऊन पंखा फुल करून मस्त झोपते, हो की नाही मीरा? हे सगळं खरंच आहे ना? आता मीराच्या डोळ्यातनं मात्र पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता सत्या म्हणू लागतो, माझ्या धूमकेतूला मी नेहमी सुखात ठेवणार आहे, कधी बी तिच्या डोळ्यातनं पाणी येऊच देणार नाही. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो माझा सत्या आहे ना, तोपर्यंत तिच्या डोळ्यातनं कधी बी पाणी येणार नाही. त्यावर मीराची आई म्हणू लागते, हो मला बी तेच हवंय, माझी पोर तुमच्या घरात सुखात आनंदात राहायला पाहिजे, दुसरं काय बी नको. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, सासू होणार तसंच होणार, तुमची पोरगी आमच्या घरात सुखातच राहणार आता, कारण माझ्याबरोबर माझी डार्लिंग गाडी पण आहे ना, मग धूमकेतूला जे हवंय नकोय ते सगळं काही ही डार्लिंग गाडी पुरवणार. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागतो, अरे बापरे सत्या दादा एक नंबर भारी या. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतूने माझ्यासाठी एवढं समद केलंय ना, मग मी तिला सुखात ठेवू तर शकतोच ना. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो माझा सत्या धूमकेतूची म्हणजे मीराची एकदम व्यवस्थित काळजी घेईल, तुम्ही काय बी टेन्शन घेऊ नका. त्याच वेळेस आता इकडे लगेच निरूपा म्हणू लागते, या मीराच्या बापाने ना बरोबर यांना फसवलं आणि बरोबर या घरात या पोरीला पाठवलंय लग्न करून, नाहीतर एवढ्या मोठ्या घरात लग्न करून येण्याची यांची लायकी तरी होती का? त्याच वेळेस आता मीराच्या डोळ्यातनं मात्र पाणी येत असतं, कारण निरूपा आता नको नको ते बोलायला लागलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नको, बाद झालं पुरे कर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय बाद झालं पुरे कर, जे खरं आहे तेच सांगायले मी. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, खरं तर मी हिच्या बापाला कधी बघितलं नाही, पण बघितलं असतं ना तरी माझ्या लक्षात राहिला नसता हिचा बाप, कारण तोही हिच्यावानीच भिकारी लाचार गरीब असेल, हो की नाही? मीराला मात्र आता आणखीनच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, आई अगं काय बोलतेस तू, अगं बास कर, किती बोलशील तू वहिनीला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू गप्पा बैस, मी जे काय बोलायले ना ते खरं खरं आहे. काय आलं हिच्या माहेरवरून, कधी काही आणलं हिने? नाहीच आणलं. जे काही खायचं प्यायचं आहे ना ते इथलंच खाते, सगळं काही आपलंच संपवून टाकते आणि ते तिच्या माहेरून काही नाहीच आणत ती, काही रिकाम्या हाती आली ती. आता मीराला मात्र वाईट वाटतं. मीरा लगेच आता रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस इथे आता ढवळीकरलाही खूपच आनंद झालेला असतो, कारण निरूपाने आता मीराचा खूपच अपमान केलेला असतो. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, बरं चला आता निघतो आम्ही या. त्याच वेळेस निरूपा हात जोडून म्हणू लागते, हो हो निघा निघा, पण कायम येत राहा. आता लगेच ढवळीकर आणि शलाका घरातनं बाहेर जातात. त्याच वेळेस रवी, रिया, सुधाकर भाऊंना मात्र खूपच वाईट वाटतं. निरूपा मात्र आता त्या दागिन्यांकडे बघत हसत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू जे काय वागली ना ते अगदी चुकीचं वागली. अगं बाहेरच्या चार लोकांसमोर आपल्या सुनेचा अपमान करताना तुला लाज नाही वाटत? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ तुम्ही मला कशाला बोलताय आणि मी अपमान नाही केला, जे खरं आहे ना ते सांगितलंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण निरूपा हे समजा सांगायची काय बी गरज नव्हती, अगं त्या पोरीला दुखावलंय तू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसलं दुखावलंय आणि कसलं काय, मी जे काय बोलले ते खरं खरं आहे आणि तेच घडलेलं आहे. काही आणलंय तिने? तिचा बाप ट्रेन खाली गेला म्हणून तर या घरात आली ना ती रिकाम्या हाती. असे म्हणून आता निरूपा ही रूममध्ये निघून जाते. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे सत्या आणि आजी म्हणू लागतात, बरोबरच चला आता आमचं दर्शनही झालंय, सगळं व्यवस्थित झालंय, आम्हाला आता निघावं लागेल. त्यावर लगेच आता मीराची आई म्हणू लागते, हो बरोबरच चला तुम्ही जा आता. असे म्हणून मधू आणि मीराची आई निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे संध्याकाळ होण्याआधीच आता मीरा देवासमोर येऊन बसलेली असते. आता ती रडत असते कारण तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. निरूपा आपल्या आईबाबांविषयी नको नको ते बोललेलं ऐकून मीराचं मन खूपच दुखावलेलं असतं. ते आता देवासमोर बसून रडत असते. त्याच वेळेस हॉलमध्ये निरूपा गरके मारत असते आणि मीराकडे बघून मनाशीच म्हणू लागते, फुलवाली मग कशी जिरवली तुझी, दाखवली ना तुला तुझी लायकी काय आहे ते. का गं मला चराचर बोलत असते, माझ्यासमोर तोऱ्यात वागत असते ना, पण आता बघ इथून पुढे खाली मान आणि डोळेही खाली असतील तुझे, माझ्यासमोर बोलण्याची हिंमतसुद्धा होणार नाही तुझ्यात. आता लगेच निरूपा मीराला आवाज देते आणि मला ते फुलवाली, अगं कवर बसणार आहे तिथे, चल पटकन उठ आता, किती वेळ झालाय तिथे बसली, लवकर उठ आणि सगळी कामं आवरून घे. आता मीरा मात्र एक नाही दोन नाही गप्प बसलेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं तुला ऐकू येत नाही का, आता त्या देवासमोरच केव्हा रडत बसणार आहे, अगं चल की घरात भरपूर काम आहेत चल. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, आता ही समधी कामं करायला काय तुझा बाप येणार आहे का वरतून? मीराला मात्र आपल्या दादाविषयी बोललेला आता शब्द सहन होत नाही. मीरा आता रागाच्या भरातच उठून आता निरूपाजवळ येते आणि म्हणू लागते, का बोलताय तुम्ही एवढं सगळं? अहो माझ्या आई बाबांबद्दल आता मी एक शब्दही ऐकून घेऊ शकत नाही. बाद झालं, पुरे झालं, आतापर्यंत बोलला ते खूप झालं, आता माझ्या आई बाबाबद्दल एक शब्दही बोलायचा नाही.
आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. अरे बापरे, ही तर मला एवढ्या जोरात बोलती माझ्याशी, म्हणजे जणू भांडतेच माझ्याशी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, फुलवाली तू कुणाशी बोलते याचं भान ठेव, आवाज खाली कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही करणार खाली आवाज. अहो आजपर्यंत या घरात सगळ्यांची कामं मी करते, सगळ्यांची धुनी भांडी, केर कचरा, लादी पुसणं ही सगळी कामं मी करते. एवढं समजा करूनही मला बोलणी खावा लागतील का? तर मी गरीब घरची म्हणून. बाकीच्यांना कुणाला कामं येत नाही, त्यांना कामं सांगता येत नाही का तुम्हाला? आता लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली आवाज बंद कर, आवाज खाली हा, नीट बोलायचं माझ्याशी. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही करणार आवाज खाली, आज मी बोलणार. एवढी सगळी कामं मी घरात करते तरीही तुम्हाला माझी किंमत नाही आहे. मला कसं वागवता तुम्ही? लोकांसमोर माझ्या आईवडिलांचा उद्धार करता, मला नावं ठेवता आणि एवढं सगळे कामं करूनही तुम्ही मलाच बोलणी देता. तुम्हाला मला बोलणी दिल्याशिवाय राहत नाही का? आता मात्र निरूपा म्हणू लागते, फुलवाली मी अजूनही सांगायले आवाज बंद कर. त्याच वेळेस रूममधनं आता लगेच देविका पंकज आलेले असतात. इकडे रिया आणि रवी दोघेही आता नेमकं काय चालू हे बघण्यासाठी हॉलमध्ये येतात. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, मीरा अगं किती आवाजात बोलते आईंशी तू, अगं त्यांच्याशी बोलते याचं भान ठेव जरा. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बोलली आल्या आल्या मी म्हटलं तरी ही कमून अजून बोलेना अशी झाली, बोलली ना. अगं तुला धड थोडंसं काम जमत नसेल तर मध्ये बोलायचं कारणच काय? मी घरातली एवढी समद्यांची कामं करते पण तरीही मला बोलल्याशिवाय सासूबाईंचा दिवसच निघत नाही. मग तूही जरा काम करून बघ. अगं मी सगळ्यांची धुनी भांडी, लादी, कचरा, केर पाणी सगळं करते. संध्याकाळचं सकाळचं जेवणही अगदी साजरं संगीत करते. गोडाधोडाचं करायचं असल्यानंतर तेही करते, पुरणपोळ्याही करते. पण तू कधीतरी साधी भाजी पोळी तरी करून दाखव आणि मग बघूया तू किती बोलणे खाते ते. आता मात्र देविकाची बोलती बंद झालेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, फुलवाली कामं करते म्हणून काय झालं? अगं काय घेऊन आली तुझ्या घरनं तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो मी माझ्या घरून काही घेऊन आले नाही म्हणून तुम्ही माझ्या आईवडिलांना बोलणार? नको नको ते बोलणार का? पण आता ही मीरा ती ऐकून घेणार नाही, बास आता पुरे झालं. तेवढ्यात लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तुझ्या तर. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात. आता मात्र हा आरडाओरडा कसला चालू आहे? तेव्हा लगेच आता मीराला निरूपा मुद्दामून सुधाकर भाऊन देखत म्हणू लागते, मीरा अगं भरपूर कामं पडली, जा पटकन कामं करून घे. त्याच वेळेस आता मीरा ओरडतच म्हणू लागते, हो का, करते ना, मी घरातली समधी कामं करते, जे असेल ते कामं करते आणि ते तर मी रोजच करते, पण तरीही मला बोलल्याशिवाय तुम्हाला झोप लागत नाही ना.
मी एवढं समद करूनही माझी किंमत काढता, लायकी काढता, हो की नाही? या घरात खरं तर ना मला काहीच किंमत नाही आहे, कारण मी गरीब घरची आहे ना. मी येताना काय बी आणलं नाही म्हणून तुम्ही चार लोकात माझा अपमान करता ना. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या आईवडिलांचा अपमान करायचा तुम्हाला कोणी अधिकार दिलेला नाही आहे. आता निरूपाला तर खूपच राग येतो, ही फुलवाली मला एवढं समद कसं बोलू शकते? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, फुलवाली आवाज खाली हा, आता तू जास्तच बोलते. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, कोणी कुणाच्या आईवडिलांना नावं ठेवायचा, त्यांना गरीब लाचार म्हणण्याचा अधिकार देऊ शकत नाही आणि त्यामुळे इथून पुढे माझ्या आई आणि दादाबद्दल बोललेलं मी ऐकून घेणार नाही. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा बाळा शांत हो, हे बघ काय झालंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय सांगू बाबा, कसं शांत होऊ? अहो या घरात मला काहीच किंमत नाही आहे, एवढी समधी मी राब राब राबते, कामं करते, पण तरीही एक दिवसही मला बोलल्याशिवाय जात नाही आणि आज तर बाहेरच्या लोकांसमोर माझ्या आईबाबांचा अपमान केलेला मी सहन करू शकत नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बघा बघा बघा, तुम्ही तर काय म्हणालात, तुमची सून खूपच संस्कारी आहे, गरीब घरची आहे, तिला खूपच संस्कारी आहे, असले संस्कार आहे का? बघा सासूशी कसल्या भाषेत बोलते, ओरडत बोलते. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं तू तिच्याशी जे वागले ना म्हणून तुझ्याशी तसं बोलते, तू काय गरज होती आई बाबांबद्दल तिच्या असं काय बी बोलायची? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुम्ही मला कशाला थांबवतायत आणि मी जे काही बोलले ना ते चुकीचं नाही आहे, मी जे बोलले ते खरंच आहे, हो की नाही मीरा, तूच सांग ते खरंच आहे ना? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्हाला काय म्हणायचं आहे, म्हणजे माझे दादा मुद्दामहून बाबांच्या ट्रेनखाली गेले म्हणून माझं लग्न या घरात झालं का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हेच खरं आहे. त्याच वेळेस आता लगेच निरूपाला मीरा म्हणू लागते, हो का, मग माझे बाबा कसे ट्रेनखाली गेले होते, काय झालं होतं हे तर तुम्हाला माहितीच नसेल, ते का सांगितलं नाही, का तुम्ही खरं बोलला नाही? माझं लग्न कुणाबरोबर ठरलं होतं, कुणाबरोबर माझा साखरपुडा झाला होता, हळदही मला कुणाच्या नावाची लागली होती आणि हे सगळं सत्य का नाही सांगितलं? आता मात्र लगेच रिया रवीकडे बघू लागते, मीरावहिनी काय बोलते? रवी आता तिला खुणावून शांत हो असे म्हणू लागतो. त्याच वेळेस आता पंकजला मात्र खूपच राग येतो, कारण आता ही तर मीरा माझ्यावरती आली. त्याच वेळेस आता मीरा मला लागते, सांगा ना सासूबाई, अहो तुमचा पोरगा मला फसून निघून गेला हे का सांगितलं नाही तुम्ही चार लोकांना? सांगा ना, यात माझी काय चूक होती म्हणून तर मी या घरात आले ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली आता बासा, आता पुरे झालं. तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, नाही आता मी थांबणार नाही, इथून पुढे मी तुमचा एक शब्द बी ऐकणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा आता तू एक शब्दही बोलू नको, आता बास कर, बंद कर तुझी बडबड. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ तुम्ही चुकीच्या माणसाला दाबताय, तुमची सून बघा सोसायटीतल्या लोकांनी कचा कचा भांडते, तिला थांबवा, तिला सांगा गप्प बसायला. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा मीराची काय बी चूक नाही आहे, तू तिचा अपमान केलाय, तिचं मन दुखावलंय, म्हणून रागाच्या भरात तुला बोलते ती. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो म्हणजे मी चुकीचं आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला? त्यावर लगेच रिया म्हणू लागते, हो मॉम तुम्ही चुकतायत. हे बघा, मीरा वहिनी आपल्या घरात खूप कामं करते, तरीही तुम्ही तिला एवढं सगळं कसं बोलू शकता? मीरा वहिनीच्या जागेवर जर मी असते ना तर मी हे सगळं ऐकून घेतलंच नसतं. त्याच वेळेस आता इथे लगेच रवी म्हणू लागतो, हो आई तुझं चुकलंय, तू असा मीरा वहिनीचा अपमान करायला नकोच होता. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, आणि तसंही माझ्या मम्माने सिंपल प्रश्न विचारला होता, तुम्ही एवढं सगळं रामायण सांगायची काहीही गरज नव्हती ना, का तिच्या आईबाबांबद्दल तुम्ही असं बोलला मॉम? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तुम्ही दोघं तिची बाजू का घ्यायला आहेत? तिची बाजू चुकीचीच होती आणि मी जे बोलले ना ते खरंच होतं. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, आणि ती ही मीरा कशी बोलती मम्माशी, तुम्हाला ते लक्षात नाही येत का? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ए दादा तू तर काही बोलूच नको, अरे तूही मीरा वहिनीशी कसं वागतो कसं बोलतो ना हे आम्हाला चांगलंच माहिती. हे बघ मीरा वहिनी खरंच खूप चांगली, त्यामुळे तुम्ही लोकं तिला उगाच त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. तेव्हा रिया म्हणू लागते, हो मॉम खरंच मीरा वहिनीच्या जागेवर मी असते ना तर मी हे सगळं सहन केलंच नसतं, बिचारी खूप काही सहन करते, पण मॉम यावेळेस आता तू चूक तुमची झाली बरं का, मीरा वहिनीची चूक नाही आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बास करा, काय सगळेजण त्या मीराची बाजू घेत आहेत? हे बघा मी खरं बोलते, मी खोटं बोलत नाही आहे, जर तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर तसंच सिद्ध करून दाखवा. त्याच वेळेस निरूपा आता मीराला म्हणू लागते, काय गं मीरा, मी जे बोलले ते खोटं होतं का? अगं तुझा बाप ट्रेनखाली गेला म्हणून तू या घरात आली ना, आणि आली तर आली रिकाम्या हातीच आली ना, काय आणलं तू? अगं तुझ्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ना ते पण आम्हीच घातलेलं आहे, आणलंय तू काही? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आणलं, आहे मी गरीब घरची, मान्य आहे मला, म्हणून तुम्ही गरीब घरच्या मुलीला त्रास द्याल आणि श्रीमंत घरच्या सुनेला मान द्याल असं होत नाही. इथून पुढे मी आता तुमचा एक शब्दही ऐकणार नाही, असे आता तोंडावरती ओरडत सांगूनच मीरा आता लगेच रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई अहो बघा ना, तुमच्या तोंडावरती ओरडत तुम्हाला काय बोलून गेली ती. आता निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता इथे सत्या आणि आजी गाडीत बसून घरी निघालेले असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या सत्या थांब. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झालं आजी? त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सत्या अरे आपण घरी चाललोय ना, मग तुझ्या बायकोसाठी काहीतरी घे की, अरे तिला फोन करून विचार की तिला काही हवं नकोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी अगं तुझ्या डोक्यात भारी कल्पना आली की. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सत्या अरे बायकांना जर खुश ठेवायचं असेल ना तर असं त्यांना विचारायचं असतं, तुम्हाला काय हवं आहे नको आहे, मग त्यांनाही भारी वाटतं, आपला नवरा आपल्याला विचारतोय, एवढं सगळं आपल्यासाठी आणतोय, हे ऐकून ना बायकोला एक नंबर वाटतं भारी. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो ना, मग मी लगेच धूमकेतूला फोन लावतो आजे आणि धूमकेतूला खुश करून टाकतो, असे म्हणून सत्या लगेच आता मीराच्या मोबाईलवरती फोन लावतो. मीरा इथे रूममध्ये रडत असते. त्याच वेळेस मोबाईल वाजल्यामुळे आता मीरा पटकन फोन उचलते. सत्याने फोन केलेला असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हॅलो धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बोला, झालं का तुमचं देवदर्शन? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो हो धूमकेतू, देवदर्शन झालं, पण तुला काही आणायचं आहे का? तेव्हा लगेच आता रडत असणारी मीरा आपले डोळे पुसते आणि मला लागते, नाही नको, मला काहीही नको, तुम्ही या लवकर घरी. आता मात्र लगेच सत्याला धूमकेतूचा आवाज लक्षात येतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय झालंय, काही झालंय का घरी, तुझा आवाज असा का येतोय? तेव्हा मीरा म्हणू लागते, काहीच नाही, तुम्ही या घरी, मी ठेवते फोन, असे म्हणून मीरा फोन बंद करते. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, नक्कीच धूमकेतूला कोणीतरी काहीतरी बोललंय. धूमकेतू जरी सांगत नसली तरी हा सत्या लगेच तिचा आवाज ओळखतो, नक्कीच माझ्या माघारी घरी काहीतरी घडलंय, असे म्हणून तडकच सत्या आणि आजी घरी निघालेले असतात. त्याच वेळेस इथे आता सत्याला मात्र टेन्शन आले असतं, धूमकेतूला नक्की काय झालं, कोण काय बोललं असेल, आता त्याची गैरसोय नाही, असे म्हणून सत्या घरी निघालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीरा आता आपल्याजवळ आजीने जे दागिने दिले असतात ना त्यातले काही दागिने उरलेले असतात, ते सगळे दागिने घेऊन बाहेर येते आणि निरूपासमोर धरतच म्हणू लागते, सासूबाई हे मला आजीने दिलेले दागिने, हे दागिने तुम्ही ठेवा आणि जे दागिने मी गहाण ठेवलेत ना तेही आम्ही लवकरात लवकर सोडू आणि तुमच्या हवाले करू. अजून काही दागिने हवेत, अजून काही हवं आहे का माझ्याकडनं तुम्हाला? आता निरूपाची बोलती मात्र बंद झालेली असते. त्याच वेळेस सत्या आणि आजी घरी आलेले असतात. आता मात्र हा सगळा झालेला प्रकार बघून मात्र सत्या आणि आजी खूपच भडकलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए मीरा, मी काय बी खोटं बोलले नव्हत्या, हो तुझ्या गळ्यात जे दागिने होते ना ते समध्या आम्हीच घातले होते, तुझ्या घरच्यांचं काहीच नव्हतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना सासूबाई, मग तुमचे दागिने नकोय मला. आता मीरा पटकन देवाजवळ जो काळा करगुटा असतो तो काळा करगुटा घेऊन येते आणि सत्याला म्हणू लागते, हा करदोरा बांधा माझ्या गळ्यात तुमच्या हाताने मंगळसूत्र म्हणून. आता लगेच सत्या तो काळा दोरा मीराच्या गळ्यात बांधतो मंगळसूत्र म्हणून. मीरा लगेच आता निरूपाचं घातलेलं मंगळसूत्र लगेच आता काढून निरूपाच्या हाती सोपवते आणि म्हणू लागते, घ्या सासूबाई, तुमचं सोनं नाणं सगळं तुम्हाला परत केलं. माझ्यासाठी माझा खरा दागिना म्हणजे माझा नवरा आहे आणि आता जेव्हा माझा नवरा माझ्यासाठी दागिना आणेल ना तेव्हाच मी गळ्यात मंगळसूत्र घालेल, मला तुमची एक फुटकी कवडीही नकोय. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, आता या सत्याचंच चॅलेंज स्वीकारतो. आता येत्या दसऱ्यापर्यंत नाही या सत्याने आपल्या धूमकेतूला सोन्या नाण्याने मढवलं ना तर नावाचा सत्या नाही. आता तुझ्या दागिन्यांची माझ्या धूमकेतूला काय बी गरज नाही. आता मात्र निरूपाच्या नाकावर टिचून सत्या आणि मीरा आता कसे जोमाने संसार सुरू करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.